आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. Aditya hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. आज दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीस वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड सांगली कारखान्याची सदुसष्टावी वार्षिक सर्वसाधारण सभा कारखाना स्थळावर खेळीमेळीत पार पडली. यावेळी बोलताना खासदार विशाल पाटील म्हणाले की आज पद्मभूषण वसंतदादा पाटील इंजिनिअरिंग कॉलेज बुधगाव या कॉलेजमधून बाहेर पडलेले एक हजारपेक्षा अधिक तरुण इंजिनियर म्हणून परदेशात नोकरी करून वार्षिक करोडो रुपयांचा पगार घेत आहेत, तर काहींना चांगले उद्योग काहींनी चांगले उद्योग उभारले आहेत. या बाबीचा विचार करून व नुसते साखर उत्पादनापुरते मर्यादित न राहता कारखान्याच्या माध्यमातून कारखाना साईटवर हॉस्पिटल व मेडिकल कॉलेज काढण्याचा माझा मानस आहे, जेणेकरून सभासद, शेतकरी व गरजू गरीब लोकांना सवलतीच्या दरात उपचार मिळतील. ते पुढे बोलताना म्हणाले की माझ्या लोकसभा निवडणुकीच्या विजयात सभासद कामगारांचा मोलाचा वाटा आहे, त्याबद्दल मी त्यांचा अत्यंत आभारी आहे. या वर्षापासून सभासदांना देण्यात येणारी साखरही दसऱ्यापूर्वी देणार, तसेच तोडणी वाहतूकदारांकडून शेतकऱ्यांची अडवणूक करून पैसे घेतल्यास त्याबाबत संबंधितांनी लेखी तक्रार दिल्यास आम्ही ते पैसे त्यांच्या बिलातून कपात करून शेतकऱ्यांना परत देऊ. तसेच परतीच्या ठेवीतून शेअर्स रक्कम घेण्यासही संमती दिली जाईल. यावेळी लोकसभेवर निवडून गेल्याने त्याबद्दल सर्व सभासदांतर्फे श्री मिलिंद खाडीलकर यांनी अभिनंदनाचा ठराव मांडला, तर प्राध्यापक डी ए पाटील सर यांनी सभासदांतर्फे खासदार विशाल पाटील यांचा सत्कार केला. यावेळी श्री सिकंदर जमादार, उदय पवार, रघुनाथ पाटील कर्नाळकर, सुनील पाटील, जिल्हा परिषद सदस्य विसापूर, दिलीप वग्यानो आष्टा, शिवसेनेचे बजरंग पाटील, मार्केट कमिटी संचालक शशिकांत नागे, जिल्हा परिषद सदस्य विशाल चौगले, कारखान्याचे व्हाईस चेअरमन अनिल सुनील आवटी, सर्व संचालक उपस्थित होते. कारखान्याचे कार्यकारी संचालक संजय पाटील यांनी अहवाल वाचन केले, त्यास सर्व सभासदांनी एकमताने मंजुरी दिली. शेवटी आभार संचालक अमित पाटील यांनी मानून सभेचे कामकाज समाप्त झाले.